नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महिलांसाठी एक आनंदाची अशी नवीन खुशखबर आलेली आहे. शासनाने महिलांसाठी एक महिला स्टार्टअप योजना चालू केलेली आहे. त्यामध्ये महिलांच्या व्यवसायांना पाठबळ देण्यासाठी ही योजना शासनाने चालू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना त्यांच्या स्टार्टअपमध्ये त्यांच्या व्यवसायाला चालना मिळावी म्हणून 1 ते 25 लाखांपर्यंतचा अर्थसहाय्य हे शासन देणार आहे. या योजनेसंदर्भातला एक GR सुद्धा प्रदर्शित शासनाकडून झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या GR संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर ही योजना नेमकी काय आहे, कोण कोण या योजनेसाठी पात्र असतील, या योजनेला अप्लाय करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील व या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून 9 जुलै 2024 रोजी आलेला GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजे ज्या योजनेचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. या योजनेला राबवण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. या GRची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय पाहूया. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला विविध प्रकारची आव्हाने व अडथळ्यांना सामोरे जावे लागते असे दिसून आले आहे. या क्षेत्रातील महिलांना विशेष अर्थसहाय्याशिवाय पुरेशा निधी अभावी यशस्वी होणे जिकरीचे ठरते. महिला नेतृत्वातील स्टार्टअप शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थीमधून उदयास येणारे स्टार्टअप यांना सुरुवातीपासून प्रोत्साहन करून राज्यात सुरू असणाऱ्या इन्क्युबेशन सेंटर्सच्या माध्यमातून मार्गदर्शन करणे व तसेच प्रोटोटाईप बनवणे त्यासाठी करिता देखील सहाय्य करणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आवश्यकतेप्रमाणे अर्थसहाय्य उपलब्ध करून दिल्यास त्यांना संजीवनी मिळेल, तसेच याद्वारे अन्य महिलांना देखील रोजगार उपलब्ध होईल. महिला नेतृत्वातील स्टार्टअपमुळे स्थानिक गरजेवर आधारित व स्थानिक कच्चा माल उपलब्धतेवर आधारित स्टार्टअप विकसित होऊ शकतील. स्टार्टअप विकासाद्वारे महिलांमध्ये आत्मनिर्भरता वाढवून त्याचा स्टार्टअपच्या विकासाच्या माध्यमातून उद्योगाच्या व्यावसायिक दृष्टिकोन विकसित होईल. तसेच शहरी व ग्रामीण पातळीपर्यंत देखील स्टार्टअप परिसंस्थेच्या विकासामध्ये वाढ होईल. याकरिता महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना आर्थिक पाठबळ देण्याची आवश्यकता असून याकरिता राज्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना सुरू करण्याची बाब शासनात विचाराधीन होती आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन हा शासन निर्णय म्हणजे हा GR आलेला आहे.
राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना प्रारंभिक टप्प्यावरील पाठबळ देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राज्यामध्ये राबवण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप काय आहे? महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एक वेळेस अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, महिला स्टार्टअपच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. या योजनेच्या एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे निर्विदिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गीय महिला, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात आलेली आहे. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख ते कमाल 25 लाखापर्यंत, म्हणजेच त्यांच्या टर्नओव्हर थोडक्यात म्हणजेच उलाढालीनुसार त्यांच्या व्यवसायाच्या स्टार्टअपच्या उलाढालीनुसार 1 लाख ते 25 लाखांपर्यंत आर्थिक सहाय्य शासन प्रदान करणार आहे. आता या योजनेसाठी कोण कोण पात्र असतील? योजनेतील लाभार्थी पात्रता खालीलप्रमाणे: उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप. त्यानंतर सदर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक यांचा 51% वाटा आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप किमान 1 वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटींपर्यंतची असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांना राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तर हे 5 अटी इथे पात्रतेसाठी इथे सांगितलेले आहेत. आणि याच अटी अजून तुम्हाला जर वाचायचे असतील तर या GRची लिंक मी या व्हिडिओमध्ये सुद्धा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, त्याला जाऊन क्लिक करा आणि तिथून तुम्ही हा GR संपूर्ण डाउनलोड करून वाचू शकता. त्याचबरोबर योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया व लाभार्थ्याची निवड. आता याच योजनेसाठी आपल्याला इथे पहिल्या पॉईंटमध्येच दिलेलं आहे की सदर योजनेकरिता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या www.msins.in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज करता येईल. या व्हिडिओच्या शेवटी आपण हा अर्ज कसा करायचा हेही पाहणार आहोत. त्यापूर्वी दोन अजून महत्त्वाचे पॉईंट आहेत की अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्रे, DPPIT मान्यता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आवश्यक असतील. म्हणजे जर तुम्ही जेव्हा अर्ज करत असाल तेव्हा कंपनीचा प्रस्ताव, कंपनीची नोंदणी केलेली प्रमाणपत्रे, DPIIT मान्यता प्रमाणपत्र ही कागदपत्रे तिथे आपल्याला अपलोड करायचे तर ते आपल्याकडे असली पाहिजेत.
जे जेवढे जेवढे अर्ज सबमिट होतील त्यापैकी प्राप्त अर्जापैकी आश्वासक, नाविन्यपूर्ण आणि प्रभावी स्टार्टअप्सला शासनाकडून प्राधान्य दिलं जाईल. प्राप्त अर्जापैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअपला विशेष प्राधान्य शासनाकडून दिलं जाईल. तर अशा प्रकारचे हे काही पॉईंट होते. आता एक नजर टाकूया की या योजनेसाठीचा अर्ज कसा करायचा. या GRमध्येच इथे www.msins.in ही लिंक दिली आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, त्याच्यावर जरी क्लिक केलं तरी आपल्यासमोर या योजनेसाठीची ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली दिसेल. इथे जो आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा बॅनर दिसत आहे, तो बॅनर आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की त्या बॅनरवर क्लिक करायचं आहे. या बॅनरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या योजनेसाठीचा अप्लाय करण्यासाठीचा फॉर्म ओपन झालेला दिसेल. फॉर्म ओपन झाल्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर womn startup scheme अशाप्रमाणे इथे हे जे हेडिंग आलेले दिसेल, त्याचं बॅनरसुद्धा आपल्याला इथे दिसेल आणि त्याच्याच खाली इलिजिबिलिटी इथे दिलेली आहे. आता सर्वप्रथम स्टार्टअप नेम म्हणजे स्टार्टअपचं नाव, फिमेल फाउंडर नेम म्हणजेच महिला उद्योजक ज्यांनी या स्टार्टअपला तयार केलं म्हणजे ज्यांनी हे स्टार्टअप चालू केलं त्यांचं नाव, त्यानंतर फाउंडरचा email, which category do you belongs to म्हणजे कोणत्या कॅटेगरीमध्ये हे येतं ते कॅटेगरी आपल्याला इथून निवडायचे आहे. जनरल असेल, EWS असेल, OBC म्हणजे ज्यांनी स्टार्टअप चालू केला आहे त्यांची कॅटेगरी कोणती आहे ती इथे आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर फिमेल फाउंडर फोन नंबर, त्यानंतर is the stake of female founder more than 50% म्हणजेच या स्टार्टअपची एक पात्रता आहे की जो महिला फाउंडर आहे, महिला को फाउंडर आहे त्याचा स्टेक इथे 51% वाटा जास्त असला पाहिजे. तर असेल तर येस करा, नसेल तर नो. स्टार्टअपची टीम साईज म्हणजे तुमच्या टीममध्ये किती लोक कार्यरत आहेत ती स्टार्टअपची टीम साईज द्यायची आहे. त्यानंतर सेक्टर म्हणजे तुमचा जो उद्योग तुम्ही चालू केलेला आहे, स्टार्टअप चालू केलेला आहे त्याचा प्रकार कोणता आहे, ॲग्रिकल्चर असेल, त्यानंतर एज्युकेशनल, स्किलिंग, हेल्थ केअर, इथे भरपूर सारे ऑप्शन दिले आहेत, त्यापैकी एक ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर टाईप ऑफ कंपनी याच्यावर क्लिक केलं तर प्रायव्हेट लिमिटेड नोंदणी करताना आपण कोणत्या प्रकारची कंपनी इथे नोंद केली आहे, प्रायव्हेट लिमिटेड असेल, पार्टनरशिप फर्म असेल, सेक्शन 8 कंपनी असेल, लिमिटेड लियाबिलिटी पार्टनरशिप असेल, अशा प्रकारचे ऑप्शन इथे आहेत. त्यापैकी एक ऑप्शन आपल्याला आपल्या कंपनीसाठी सुटेबल आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर कंपनीचे रजिस्ट्रेशन डेट इथे आहे, DPIIT number registration करताना जो मिळाला असेल तो आहे, कंपनीची वेबसाईट आहे त्याची लिंक इथं द्यायची आहे. त्यानंतर 13वा पॉईंट आहे रजिस्टर्ड कंपनी ॲड्रेस व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, सिटी आणि डिस्क्रिप्शन अबाउट स्टार्टअप, ह्याच्यामध्ये आपण डिस्क्रिप्शन अबाउट स्टार्टअपमध्ये आपल्या स्टार्टअपबद्दलचे काही हायलाईट जे आहेत, पॉईंट जे आहेत ते इथं द्यायचं आहे. Describe the problem your startup is addressing आणि तुम्ही आता जो व्यवसाय करतात, स्टार्टअप जे आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तो 17व्या नंबरच्या कॉलममध्ये आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर description of your product and service, तुमच्या स्टार्टअपमध्ये कोणकोणतं प्रोडक्ट बनतं, कोणकोणत्या सर्व्हिसेस तुम्ही क्लायंटला देता ते सर्व आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर explain how your startup is promising, innovative and creating, म्हणजेच आपल्याला इथे आपलं स्टार्टअप कसं प्रॉमिसिंग आहे, इनोव्हेटिव्ह आहे, कसं ते रोजगार निर्मिती करेल हे सर्व आपल्याला 19व्या प्रश्नाच्या कॉलममध्ये इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर have you ever been incubated, जर असेल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर what is your current funding status, current funding status आपलं काय आहे ते आपल्याला म्हणजे आपल्या बिझनेसचं जे आहे ते प्रीसीड असेल, सीड असेल, सिरीज ए असेल, त्यानुसार आपल्याला इथे ऑप्शन निवडून द्यायचा आहे. त्यानंतर turnover in previous one financial year, मागच्या एका वर्षाचा टर्नओव्हर आपल्याला इथे द्यायचा आहे. त्यानंतर life time turnover of startup since incorporation हा एक आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, त्यामध्ये स्टार्टअप नाव, पिच डेक म्हणजेच PPT असेल तुमच्या स्टार्टअपची. त्यानंतर MCA company registration certificate upload करायचं आहे. त्यानंतर DPIIT certificate आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर ऑडिट रिपोर्ट सिन्स फॉर्मेशन म्हणजे स्टार्टअप चालू झाल्यापासूनचे ऑडिट रिपोर्ट आपल्याला इथे अपलोड करायचे. स्टार्टअप कंपनी लोगो, आपल्या कंपनीचा लोगो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर फाउंडरचा फोटो आणि फोटो सर्व्हिसेस फोटो, एवढे डॉक्युमेंट आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटचा पॉईंट जो आहे तो how did you hear about us, म्हणजेच या योजनेबद्दलची माहिती तुम्हाला कशी भेटली. इथे जर आपण क्लिक केलं तर यातून भरपूर सारे ऑप्शन आहेत, त्यातून जिथून आपल्याला योजनेची माहिती भेटली तिथून आपण तो ऑप्शन आपल्याला फक्त इथे सिलेक्ट करायचा आहे. आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा, तुमचा हा फॉर्म तिथे सबमिट झालेला दिसेल. तर अशा पद्धतीने महिलांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर womn स्टार्टअप योजना ही सरकारकडून सुरू झालेली आहे. त्याचा GR आलेला आहे. याच्यामध्ये 1 ते 25 लाखांपर्यंत अर्थसहाय्य हे महिला फाउंडरला मिळणार आहे. हा GR व हा निर्णय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.